बांधकाम कामगार योजनेतील तुम्ही जर लाभार्थी असाल तर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी स्कीम आहे म्हणजेच भांडी संच किचन सेट जे आहे, तुम्हाला तुम्ही जर तारीख घेतली असेल किंवा तारीख घेणार आहात, तुम्हाला त्या सेंटरला जाऊन त्या कॅम्पमध्ये जाऊन तुम्हाला तारीख मिळेल, त्या तारखेला तुम्ही गेल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे त्या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्हाला माहिती देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. महाराष्ट्र राज्य योजना ही एक चॅनल आहे मित्रांनो. आपलं चॅनल जे आहे ते तुम्हाला वेळोवेळी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जे सर्व योजनांचे फायदे आहे आणि ज्या त्रुटी आहे, ज्या ठिकाणी तुमचं नुकसान होणार आहे त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ देत असतो, माहिती देत असतो आणि हेल्प करत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट मिळेल आणि तुमची परेशानी होणार नाही. बघूयात मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे जे भांडे सेट, किचन सेट देण्यात येते. आता जे कॅम्पमध्ये तुम्हाला जर तुम्ही जर एक जुलै ते तीन जुलै दरम्यान जर तारीख घेतली असेल, तुमची तारीख येण्यास बाकी असेल किंवा तारीख घ्यायची असेल, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. आपण आता स्वतः व्हिजिट देऊन तिथून बघून आलो आहे, त्यांची माहिती घेऊन आलो आहे की तुम्हाला भांडे मिळवण्यासाठी कामगाराला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यावे लागते, कारण की बरेच कामगारांना जवळपास पन्नास टक्के कामगारांना वापस करण्यात येते, कारण की डॉक डॉक्युमेंट अपुरे असल्यामुळे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे मित्रांनो? मित्रांनो सर्वात अगोदर जे आहे तुम्ही जे अपॉइंटमेंट घेतलं आहे ते लेटर तर सोबत तुम्हाला न्यायचंच आहे. सो सोबतच तुम्ही जे फॉर्म भरताना जे लेटरसोबत जे स्वयंघोषणापत्र आहे तुम्ही भरलेलं, त्याच्यावरती तुमची सिग्नेचर असेल, तीच सिग्नेचर सर्व ठिकाणी करायची आहे, कारण की स्वयंघोषणापत्र आणि हमीपत्रसुद्धा तिथे लागतं. हमीपत्र, स्वयंघोषणापत्र, अपॉइंटमेंट लेटर आणि तुमचं आधार कार्ड आणि एक रुपयाची चलन भरलेले पावतीचा सर्व झेरॉक्स तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहे. आणि आधार कार्ड जे आहे त्याचं पण झेरॉक्स घेऊन जायचे आणि आधार कार्ड ओरिजिनल घेऊन जायचे, कारण की स्वयंघोषणापत्र हे सुद्धा ओरिजिनलच भरावं लागतं आणि जे हमीपत्र आहे ते ओरिजिनलच पाहिजे, कारण स्वयंघोषणापत्र, हमीपत्र आणि तुमचे जे रजिस्टरवरती जे सिग्नेचर असेल ते तिन्ही जागेवरती सेम सिग्नेचर असायला पाहिजे, ते पण तिथं क्रॉस चेक करण्यात येत आहे. जर तुमची मिसमॅच जर सिग्नेचर असेल, तुमचं जर स्वयंघोषणापत्र फॉर्म भरताना अपलोड केलेलं आहे, तुम्ही जर ते हरवलं असेल किंवा विसरलं असेल, त्याच्यावर कसं पद्धतीने फॉर्म भरला आहे त्याच पद्धतीने मला नवीन स्वयंघोषणापत्रावरती पण सुद्धा त्याच पद्धतीने तो फॉर्म भरायचा आहे, सिग्नेचर तीच करायची जशीच्या तशी, कारण की पी सीमध्ये कॅम्प्युटरमध्ये तुमचा फॉर्म के वाय सीसाठी ओपन केल्यानंतर तुमची सिग्नेचर ही व्हेरीफाय करण्यात येत आहे, जेणेकरून तुमची परेशानी होणार नाही. जी सिग्नेचर ओरिजिनल असेल तीच करा आणि एकच करा, सगळ्या सर्वच ठिकाणी जी सिग्नेचर असेल ती सारखीच करा, एकसारखी, म्हणजे त्यांना तुमच्यावर डाऊट येणार नाही. कारण की तिथे गेल्यानंतर एकदम गर्दी कमी असते, कारण की आता बरेच अडीचशे लोकांना नाही तर वीस ते पंचवीस लोकच असतात दिवसामध्ये, कारण तुम्हाला गर्दी नसतात. कारण की तुम्ही तुमचा जो टाईम आहे तुमच्या या चुकांमुळे तुम्हाला टाईम लागू शकतो आणि तुमची परेशानी होऊ शकतो. कारण की कॅम्प जे असतं जे आउटसाईडला असतं आणि नेट कॅफे इंटरनेट कॅफे तुम्हाला मिळवण्यासाठी पाच पाच दहा दहा किलोमीटरवरती हे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे तुमचा खूप टाईम जाऊ शकतो आणि तुम्हाला भांडे संच त्या तारखेला जर मिळालं नाही तुम्हाला नवीन तारीख घेण्यासाठी आता वेबसाईटसुद्धा बंद झाली आहे. त्यासाठी तुम्हाला परत एकदा डॉक्युमेंट सांगतो मित्रांनो, तुमचं जे चलन आहे, जे तुम्ही अपॉइंटमेंट लेटर आहे तारीख घेतलेलं ते घेऊन जायचं आहे सोबत, आणि आधार कार्डचं झेरॉक्स, तुम्हाला हमीपत्राचं जे भरलेलं आहे ते स्वयंघोषणापत्र तुमच्याकडे असेलच ते भरलेलं तुम्ही फॉर्म भरताना, आणि जे तुमचं एक रुपयाची जी पावती आहे ती सोबत घेऊन जायची आहे, कारण त्याच्यावरच तुमचा सर्व फॉर्मचा जो नोंदणी क्रमांक असेल सर्व माहिती तुम्हाला ते बघून भरता येईल, त्यांनासुद्धा तेव्हा फॉर्म ओप ओपन करता येईल तुम्हालाही. कारण की हे सर्व झाल्यानंतर तिथं गेल्यानंतर तुमचा फॉर्मचे डॉक्युमेंट जर व्यवस्थित असेल, तुमची जे अगोदर तुमचं के वाय सी करेल, कारण की अंगठा घेतील, अंगठा घेतल्यानंतर तुमचा जे आहे चेहऱ्याचा फोटो घेतील आणि तुमचा जो आहे भांड्यासोबत एक फोटो घेईल, कारण भांड्यासोबत फोटो घेतल्यानंतर तुमची के वाय सी ही कंप्लीट होऊन जाते. आणि कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो ते चार पाच प्रिंटा काढतात, चार पाच प्रिंटामध्ये तुमचा जो भांड्यासोबतचा फोटो, के वाय सी झालेलाचा फोटो, जे तुमचं हमीपत्र आहे ऑनलाईन ते पण चलनमध्ये निघून जातं. त्या चार फॉर्मवरती तुम्हाला सिग्नेचर जशीच्या तशी सेम करायची आहे, कारण की सिग्नेचर चेंज करायचे नाही. तुमचा जो फॉर्म चार सिग्नेचर झाल्यानंतर तुम्हाला जे तुम्हाला भांडे सुपूर्द करतात, म्हणजे तुम्हाला भांडे घेण्यास सांगतात, देऊन टाकतात, कारण की तुम्हाला भांडे मिळून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व डॉक्युमेंट न चुकता मित्रांनो घेऊन जायचे, कारण की हे चुका टाळा, कारण या चुकांमुळे बऱ्याच लाभार्थ्यांना भांडे मिळण्यास अडचण येत आहे. कारण की आता जी वेबसाईट आहे तीसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. तुम्हाला एक महिन्या अगोदर तुम्ही जर वेबसाईटवरतून जर तारीख घेतली असेल तर या चुकांमुळे जर तुमचं भांडे संच जर ओकला तर तुम्हाला पुढील हप्ते जो भांडे संच आहे मिळणार नाही, कारण की तुम्हाला परत तारीख घ्यावं लागेल, कारण की वेबसाईटसुद्धा आता बंद झाली आहे तीन महिन्यासाठी, या तारखासुद्धा बुक झाल्या आहे. तुमचं तीन महिन्यानंतरच तुम्हाला चार पाच महिन्यानंतर भांडे संचसाठी लागेल, कारण की कवर चालेल हे भांडे संच काही सांगतात नाही मित्रांनो. सरकारचं जे नियोजन आहे ते चेंज पण होऊ शकतं. या चुका टाळून तुम्हाला भांडे संच तुम्हाला मिळवायचे आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.